MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
MAHARASHTRA POLICE TIMES संपर्क कार्यालय धाराशिव व शासकीय विश्रामगृह या ठिकाणी त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर ढेपे यांची वंचित बहुजन आघाडी केंद्रीय कार्यकारिणी सदस्यपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार मुख्य संपादक उमेश काळे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सहसंपादक आर एस गायकवाड, महाराष्ट्र प्रतिनिधी अक्षय गाडगे, महाराष्ट्र प्रतिनिधी रोहित परदेशी सोबत वंचित बहुजन आघाडी जिल्हा धाराशिव महासचिव बाबासाहेब जानराव, युवा जिल्हा अध्यक्ष शीतल चव्हाण व इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
आघाडीच्या राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये सदस्य म्हणून माझी निवड झाली, त्याबद्दल महाराष्ट्र पोलीस टाइम्स च्या वतीने माझा सत्कार करण्यात आला. त्याबद्दल मी महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या सर्व टीमचा आभारी आहे आणि मुख्य संपादक श्रीमान उमेश काळे यांना त्यांच्या या पत्रकारिता आणि त्यांच्या पुढच्या राजकीय वाटचालीला माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.